नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता चालू आहे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यात यावर्षी 4 गुरुवार पडत आहेत. बघा, कधी 5 पडतात तर कधी 4, पण यावर्षी आपल्याला 4च गुरुवार पडले आहेत. त्यातसुद्धा चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 तारखेला सपला एकादशी आहे. तर या दिवशी आपण उद्यापन करू शकतो का? बऱ्याच महिलांना पडलेला प्रश्न आहे. उद्यापन केल्यानंतर आपण महिलांना किंवा कुमारिकांना आपण जेवण काय बनवावे, म्हणजे नैवेद्यासाठी आपण काय करावे आणि उद्यापन कसे करावे. बघा, बऱ्याच महिलांना पडलेला प्रश्न. तर बघा, आपण सपला एकादशी 26 तारखेला आहे आणि चौथा गुरुवारसुद्धा आहे. तर आपण या दिवशी आपण उद्यापन करू शकतो. तर उद्यापनात आपण काय करायचं आहे बघा, महिलांना किंवा 5 कुमारिकांना आपण जेवू घालायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही बनवू शकता. बघा, माता लक्ष्मीला तांदळाची खीर खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही गोडासाठी शिरा किंवा तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल असते, म्हणजे प्राप्त लक्ष्मीसाठी आपण तिची सेवा करणे गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला काही सेवा करणे सुद्धा गरजेचे असते. बऱ्याच महिला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतात, पण या चौथ्या गुरुवारी सपला एकादशी आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न की उद्यापन करावे का? तर हो, तुम्ही उद्यापन करू शकता. आता ज्या महिलांना एकादशीचे व्रत नसते त्या महिलांनी या दिवशी उद्यापन केले तरी चालेल. आणि बघा, काही कारणाने काही महिलांना जर जमत नसेल, म्हणजे बघा काहींना प्रॉब्लेम आला असेल किंवा काही सुतक वगैरे असेल, तर त्यांनी पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच महिला बघा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करणार आहेत, पण हे खूप चुकीचे आहे, असं करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आणि जरी तुम्हाला वाटत असेल की आता एकादशीचं व्रत आहे त्यामुळे आपण उद्यापन नाही करू शकत, तर तुम्ही काय करायचं आहे बघा, तुम्ही पूजा मांडणी वगैरे उपवास आपण नेहमीप्रमाणे करतो तसं करायचं आहे आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापन करताना तुम्हाला तुमच्या यथाशक्ती तुम्ही उद्यापन करू शकता. म्हणजे बघा, तुम्हाला जे काही दान करायचे आहे, नैवेद्य तुम्हाला काही बनवायचे असेल ते पदार्थ तुम्ही बनवू शकता. आपण काय करतो, किती करतो हे महत्त्वाचे नाही, आपण किती मनाने करतो, आपला भाव किती आहे, म्हणजे आपण किती मन लावून करतो सेवा, याच्यावर आप सगळं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती दान करू शकता, 5 कुमारिकांना जेवू घालू शकता किंवा 1 सवासीन किंवा 5 सवासनीसुद्धा तुम्ही जेवू घालू शकता. तुम्ही नैवेद्यात पुरणपोळी करू शकता किंवा तांदळाची खीर करू शकता. पण बघा, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू नका, तर तुम्हाला चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आणि काही अडचणी असतील तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. तर ही होती मी थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.